आदरणीय मंगलदास अप्पा बांदल, पांडुरंग पवार साहेब, आदरणीय आपल्या सर्वांचे नेते संजयराव काळे साहेब, आदरणीय बाळासाहेबजी खिलारी आणि आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार, शिरूर लोकसभेचे भावी खासदार, आपल्या तालुक्यातले भूमिपुत्र छत्रपती शिवाजी महाराजांचा छावा डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांचा आपण नारायणगावमध्ये जोरदार करायचा आहे. मित्रांनो, लोकसभेची निवडणूक आता होऊ घातलेली आहे. रणशिंग फुटले आहेत, लढाईला सुरुवात झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी आपल्या तालुक्याला आणि आपल्या गावाला खूप मोठा मोलाचा मान आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेला आहे. अनेक टीका होतील, जो तो आपल्या राजकीय पक्षाची भूमिका मांडण्याचा प्रयत्न सुद्धा करेल, पण माझा तमाम नारायणगाव, वारुळवाडी आणि जुन्नर तालुक्यातल्या नागरिकांना आव्हान आहे की कुठल्याही पक्षाचा आपण असावा, पण जुन्नर तालुक्याचा एक सुपुत्र या नात्याने आपण सर्वांनी डॉक्टर अमोल कोल्हेच्या पदरामध्ये हे मतदान चांगल्या मोठ्या मताधिक्याने टाकावं अशी मी आपल्या सर्वांना विनम्रपणे विनंती.
दादा आगे बढ़ो, अरे अमोल दादा आगे बढ़ो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा।
चंदू.
प्रसिद्ध गाडा मालक प्रकाश शेठ काकडे यांनी सांगितलं, ज्यावेळी बैलगाडा सुरू होईल त्यावेळी अमोलजी कोल्हे जी घोडी धरतील ती घोडी आमच्या प्रकाश शेठ काकडे यांची असेल, याची सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. ठिकाणी डॉक्टर साहेबांनी सांगितलंय की प्रकाश शेठ काकडे यांची नुसती घोडी धरणार नाही, तर घोडीवर बसून गाडी एक नंबराच्या बारीनं घाट पार करेल, हे डॉक्टर साहेबांनी या ठिकाणी घोषित केले. या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे ज्येष्ठ सहकारी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सहवासात लाभलेले फक्त 3 सहकारी सध्या हयात आहेत. त्यातील एक आमच्या पिंपळवंडी गावचे सुपुत्र अर्जुनराव कसबे. अर्जुनराव कसबे साहेबांचा थोडक्यात परिचय द्यायचा झाला तर दलित पॅन्थरची जी स्थापना झाली त्या दलित पॅन्थरचे अर्जुनराव कसबे हे संस्थापक सदस्य आहेत. भारताची ज्यावेळी पहिली सार्वत्रिक लोकसभा निवडणूक झाली, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दक्षिण मध्य मुंबईतून ही लोकसभेची निवडणूक लढवली. त्यावेळी अर्जुनराव कसबे यांनी त्या ठिकाणी पोलिंग एजंट म्हणून काम केलेलं आहे.
निवडणुकीच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या या शिरूर लोकसभेचे उमेदवार या ठिकाणी आपल्या ओतूरकरांवासियांना भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. संतोष शेटनी सांगितलं त्याप्रमाणे अमोलजी हे आपलेच आहेत आणि त्यांचं स्वागत करणं आपलं काम आहे. आपण सर्वांनी त्यांचं टाळ्याच्या गजरात स्वागत करावं.
या निवडणुकीच्या माध्यमातून मी वेगळं काही सांगणार नाही. दिलीप पाटील साहेब आलेले आहेत, बांदलजी आलेले आहेत, ही मंडळी आहेत, आपल्यावर नेहमी प्रेम करणारी मंडळी आहेत. या निवडणुकीचं काय चाललंय, कसं चाललंय, आता काय सध्या लगेच बोलण्यासारखं नाही आहे, परंतु बरंचसं काय बोलण्यासारखं आहे. बऱ्याच ठिकाणी सभेमध्ये काही मंडळी बोलतात, आम्ही ऐकतो. इथं आपल्या तालुक्याचे आमदार सुद्धा पवार साहेबावर काहीतरी बोललेले आहेत. ठीक आहे, वेळ आल्यावर त्यांच्याबद्दल बोलू आपण, त्यांना सांगू काय सांगायचे ते, कारण त्यांच्यावर आम्ही उपकार केलेले आहेत दिलीप पाटील साहेब. परंतु त्याची फेड कशी केली याची सगळी सगळी गाणी मी वाजवील, त्याची काय काळजी करू नका. परंतु माझं एवढंच या निमित्तानं सांगणं आहे की आपण सर्व पंचक्रोशी, ओतूरच नाही, ओतूरमधील ओतूरच्या आजूबाजूचे वाड्या वस्त्या गावं अगदी मढपासून तर आणण्यापर्यंत सर्व मंडळींनी अमोलजी कोल्हे यांनाच निवडून द्यावं अशी विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.